शेतकरी मित्रांनो रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये वरणा, ज्याला काही भागामध्ये वाल, घेवडा, पावटा, औरा असे बरेच नाव आहेत, तर हा वरणा कशामुळं पिवळा पडतंय आणि ह्याला उपाय काय करायला पाहिजेत, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर वरणा हा पिवळा पडण्यामागचे दोन आणि महत्त्वाचे कारण आहेत, तर ते कोणते आहेत? तर पहिलं कारण आहे अन्नद्रव्याची कमतरता पडली की वरणा हा पिवळा पडत असतो आणि दुसरं कारण आहे रसशोषक किडीचा प्रादुर्भाव झाला की वरणा पिवळा पडते. तर अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्यासाठी आपल्याला काय केलं पाहिजेत, तर एन पी के दहा सव्वीस सव्वीस तेरा चाळीस तेरा हे एन पी के आहेत. निव्वळ हे देऊन भागणार नाही, तर ह्याच्यासोबत आपल्याला कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे सुद्धा अधूनमधून देणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्ये सुद्धा महत्त्वाचे आहेत. तर सूक्ष्म अन्नद्रव्ये म्हणजे चिलेटेड मायक्रोन्यूटन हे सुद्धा आपल्या पिकाला देणं गरजेचं आहे. तर ते आपण देण्यासाठी फवारणीमधून सुद्धा देऊ शकतो किंवा ठिबक ड्रीप असेल तर ड्रीपमध्ये सुद्धा आपण देऊन आपल्या वाल वरणा पिकाची अन्नद्रव्याची कमतरता आपण भरून काढू शकतो. हे पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा, रसशोषक किडीचा प्रादुर्भावामुळे वरणा हा पिवळा पडत असतो. रसशोषक कीड म्हणजे कोणती, तर पांढरी माशी, हिरवे तुडतुडे, लाल कोळी, थ्रिप्स हे रसशोषक कीड आहे. एक जर चिरट माणसाला चावलं तर माणूस बेभानी होते आणि येणार रात जर एवढी चिरट आपल्या वरणाला वालला चावत्यात तर वाल पिवळा पडण्याने कसं राहील. तर सगळ्यात महत्त्वाची रसशोषक कीड म्हणजे पांढरी माशी. तर पांढरी माशी ही व्हायरस पसरवण्याचं काम करत असते, म्हणून पांढऱ्या माशीचं नियंत्रण जास्त करणं गरजेचं आहे. तसं तर सर्वच रसशोषक किडीचं नियंत्रण करणं गरजेचं आहे आणि ह्या रसशोषक नि किडीचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आशाटामाप्राईड, पेगासस, रोनफेन हे कीटकनाशक वापरणं गरजेचं आहे. तर पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी पेगासस, आशाटामाप्राईड आणि रोनफेन. रोनफेन हे सगळ्यात भारी औषध आहे, कारण ह्यानं पांढरी माशी, हिरवे तुडतुडे आणि थ्रिप्स हे सगळं एवढं कंट्रोल करते. तर अशा पद्धतीनं आपल्याला दोन मुद्दे आहेत, हे दोन मुद्दे लक्षात ठेवून आपल्या वालचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि तिसरा एक मुद्दा आहे, तर तिसरा मुद्दा काय आहे, तर वाल हा वरून शेंड्याकून पिवळा पडत येते. तर शेंड्याचं पान हे कवळं असल्या कारणानं तिथंच रोगाचा अटॅक, ह्या रसशोषक किडीचा अटॅक होते. तर शेंड्याचं पान होता होईल तेवढं आपण जाडी वाढवणे, डबर करणे हे गरजेचं आहे. तर सिलिकॉनची फवारणी कंटिन्यू जर तुम्ही फवारणी प्रत्येक फवारणीतून सिलिकॉन वापरलो तर लईच भारी होणार आहे. सिलिकॉनमुळं पानाची जाडी वाढते आहे आणि पानाची जाडी वाढली की रस शोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणामध्ये होत नाही. तर सिलिकॉन तुम्ही फवारणीतून वापरा, ठिबक असलं तर ठिबकमधून द्या. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही वाल वरणाचं जर नियोजन केलो तर अजिबात पिवळा पडत नाही. हे दोन तीन मुद्दे लक्षात ठेवा. पहिला मुद्दा रस शोषक किडीचा प्रादुर्भाव, अन्नद्रव्याची कमतरता भरून काढा आणि फवारणीतून किंवा तुम्ही ठिबक वाटत सिलिकॉन द्या. आणि दुसरं एक आहे की टिल्ट, टिल्टचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता, जेणेकरून वाढ कमी होते आणि पानाची जाडी वाढवण्याचं सुद्धा काम टिल्ट करते. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं वरणा वाल ह्याचं नियोजन करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.